नमस्कार मित्रांनो, आपल्या Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो आहे दुर्गमानवड येथे, कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुका निसर्गाच्या दृष्टीने सुंदर आहे. या तालुक्यामध्ये दुर्गमानवड या गावामध्ये श्री विठ्ठलाई देवीचे आदस्थान आहे.
आता इकडे दुकानं सगळी लागल्यात, दुकानं सगळी रोडलाच इकडेच लागल्या दुकानं.
श्री विठ्ठलाई देवीचे स्थान हे जागृत आहे.
नाही तिकडे लागली तो देवाजवळ बंद केले का तिकडं?
महाराष्ट्र, कर्नाटक इथून अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात.
नाहीतर सगळे आत होती. मित्रांनो, आपण पोहोचलोय दुर्गमानवड येथे. विठलाई देवीची यात्रा आहे. बघा गर्दी पाहू शकताय. हा काय ही गाडी बघ,
दुर्गमानवड हे कोल्हापूरपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे.
इकडे वरती पण आहे की रे.
इथे येण्याचा मार्ग म्हणजे कोल्हापूर, हळदी, राशिवडी, कसबा तारळे आणि दुर्गमानवड इथून तुम्ही येऊ शकता.
काय पाहिजे तुला? हा काय खाली दर्शन घेऊन या. दर्शन पुढे बघा गर्दी किती आहे.
गर्दी तुम्हाला काय म्हणतो, संध्याकाळी तेवढी होईल का नाही?
भयानक गर्दी आहे.
देवीच्या दर्शनास, देवीच्या जत्रेस येणाऱ्या सर्व लोक, सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. दर्शन हे रांगेतून घ्या.
हो.
मुख दर्शनाची पण व्यवस्था केलेली आहे. मुख दर्शनाची पण व्यवस्था केलेली आहे. मुख दर्शनाची व्यवस्था मुख्य द्वारापाशी केलेली आहे. देवीच्या मुख्य दरवाजापाशी मुख दर्शनाची व्यवस्था केलेली आहे.
मित्रांनो, गर्दी भरपूर असल्यामुळे आम्ही मुखच दर्शन घेतलं, कारण आतमध्ये एवढी प्रचंड गर्दी होती.
कुठे गेली रे मम्मा? कुठे गेली?
दर्शन घेण्यासाठी रांगच रांग लागल्या होत्या.
दिसेना झाली इथे. कुणीकड दिसती काय बे तुला? भरपूर गर्दी आहे बघा, पाहू शकताय. तुझं बघ ना काय घेतलं? मस्त काढले, छान. कसं करायचं? छान.
मंदिराचं काम चालू आहे.
कुठे गेली आता?
मुख दर्शन घ्यायचं आहे अशा भाविकांनी
आली ती.
मित्रांनो, दर्शन घेऊन आम्ही आलो यात्रेत. यात्रेत दीदी म्हणली ह्या गाडीत बसतो. एक दोन येडं काढले आणि लागली रडायला. मग परत उतरलं तिला. नंतर ना मग आम्ही आलो ह्या मिक्की माऊसमध्ये बसवायला. मिक्की माऊसमध्ये काय बसनाच झाली, रडायच लागली. मग मेवण्याची दोन मुले होती ती बसली, मस्तपैकी एन्जॉय केला. तुम्ही पाहू शकताय पाळणे वगैरे
अरे त्याला घे.
बघा कशी मस्तपैकी आनंदाने खेळत आहेत मुले. हे बघा कशा उड्या मारतात बघा, टमक टुबुक टमक टमक टुबुक भिजतात काय बघा. हे बघा, ही दोन मुलं आहेत ते मेवण्याचे आहेत. हे बघा कशी घसरत आलेले आहेत. ओ हो हो.
हे तू जाणार विदू, विदू हे विकी माणूस मध्ये जाणार, जाणार काय, जाणार, हा जाणार काय? हे जाऊन दे, जाणार बियाणं भिणार नाहीस ना, नाही तर फुकट जाय नको पैसे. ते बघ, ते बघ दाद्या करतो. हा जाणार? खाऊ काय पाहिजे? हा जोरात मंचुरी खाणार आहे आम्ही. दीदी मंचुरी खाणार आहे आणि मी पण मंचुरी खाणार आहे. हा हो चालेल. आता आपण घेणार आहे कोबी मंचुरी. खायचं ना कोबी मंचुरी? हे बघा कोबी मंचुरी. हे कोबी मंचुरी घे की, ते बघ, ते आपण घेतलेली कोबी मंचुरी आणि दीदी खाईत आहे. हा काटेन का? हो गरम आहे बाग, गरम आहे, गरम आहे. हं? आणि मला 9:45 वाजलेत, लय वेळ झाला. 9:45 वाजलेत घरात यायला. तू का बंदूक आणलीस होय?